हॅलो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि मोठी दोन हजार सव्वीस ची बातमी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे लाडक्या बहिणीनं आपण घेतलेल्या प्रयत्नांना आपण केलेल्या प्रयत्नांना यश आलेलं आहे यश आलेलं आहे लाडक्या बहिणींनं तुम्ही केलेलं आंदोलन आणि मी केलेलं आरटीआय याला यश आलेलं आहे आणि सरकारने आत्ताच नुकत्याच काही कालावधीच्या अगोदर काय केलं आहे जी आर प्रसिद्ध केलेला आहे तर सतरावा हप्ता अठरावा हप्ता आणि एकोणीसावा हप्ता कधी भेटतो कोणाला भेटतो सगळंच तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे आणि हा तुमच्यासाठी विजय असणार आहे लाडक्या बनी कारण आपण केलेल्या प्रयत्नांना आता यश आलेला आहे पण हा जो जी आर आहे हा जानेवारी महिन्याचा नसून डिसेंबर महिन्याचा आहे सगळं तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार क्लिअर विथ प्रूफ्स येईल आणि असं करणारा महाराष्ट्रातील एकमेव चॅनल आहे जे की तुम्हाला खात्रीशीर माहिती तुमच्या समोर आणतं आणि सरकारसोबत सरकारला काय करतं भांडायला मजबूत करतं आणि सरकारला लगेच निर्णय घ्यायला सुद्धा आपण काय करतो मजबूत मजबूर करतो आणि हेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमाची खासियत आहे आणि तुम्ही दिलेल्या प्रेमापोटी हे सगळं घडतंय बघा लाडक्या बहिणींनो मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस आर्षिक वर्षामध्ये निधी वितरण करणे बाबत महाराष्ट्र शासन सामाजिक आणि न्याय व विशेष सहाय्य विभाग काय केलेला आहे दिनांक वीस जानेवारी दोन हजार सव्वीस आजची तारीख आहे वीस जानेवारी दोन हजार सव्वीस आज लाडक्या बहिणींनो जी आर प्रसिद्ध झालेला आहे जी आर आलेला आहे जी आर आलेला आहे खुश खबर आहे लाडक्या बहिणींनो पण हा जो जी आर आहे जानेवारी महिन्याचा नसून डिसेंबर दोन हजार चा आहे कारण तुम्ही जर बघितलं असेल तेरा जानेवारी दोन हजार सव्वीसला लाडक्या बहिणींनो तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झालेले आहेत पण अनेक लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये सतरावा हप्ता म्हणजे नोव्हेंबरचा हप्ता आणि अठरावा हप्ता म्हणजे कोणता हप्ता डिसेंबर महिन्याचा हप्ता हा जमा झालेला नव्हता आणि ज्या बहिणींना जमा झाला तो तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस आणि लाडक्या बहिणींनो no. इथे जी आर आला होता का नो no. या डिसेंबर महिन्याचा जी आर आला नव्हता बोगस सरकार आहे ढोंगी सरकार आहे बरोबर आणि डायरेक्टली तुमच्या अकाउंटला पैसे क्रेडिट केले जातात म्हणजे काय हा जो जी आर आहे हा डिसेंबर महिन्याचा आहे बघा इथे आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अनुसूचित जाती घटक दोन हजार पंचवीस सव्वीस आर्थिक वर्षासाठी मागणी केली जात आहे आणि इथे आहे सन दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षाकरता निधी वितरणाची कार्यप्रणाली ठरवून दिली आहे त्यानुसार वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना डिसेंबर दोन हजार पंचवीस इथे दोन हजार सव्वीस नाही पाहिजे दोन हजार पंचवीसच कारण हा जो आहे मागच्या महिन्यासाठी जी आर आहे मग सर दादा या महिन्याचा जी आर कधी येईल तर या महिन्याचा म्हणजे चालू महिन्याचा जो जी आर आहे जानेवारीच्या एंडिंग पर्यंत येणार या महिन्याचा जी आर जानेवारीच्या एंडिंग पर्यंत येणार पण आपण प्रयत्न केले ना म्हणून सरकारने नतमस्तक होऊन जी आर प्रसिद्ध केला आहे पण आरटीआय मध्ये किती कडकडाटून मा, मागणी केलेली आहे आणि महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता हीच मागणी होत आहे की असं कसंच होता की डायरेक्ट अकाउंटला पैसे जमा होते जीआर सुद्धा येत नाही म्हणून सरकारने हा जी आर प्रसिद्ध केलेला आहे निधी बघा तीनशे त्र्याण्णव कोटी डॉट पंचवीस लाख इतका निधी मंजूर झालेला आहे आणि या निधीच्या माध्यमातून अनेक लाडक्या बहिणींना पैसे भेटलेले आहेत तर तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींना डिसेंबर महिन्याचा हप्ता भेटलेला तर नक्की कमेंट बॉक्स मध्ये सांगा आणि ज्या बहिणीला भेटला नाही त्या बहिणीला भेटणार का हंड्रेड पर्सेंट भेटणार म्हणजे भेटणार लाडक्या बहिणी करणार आहोत आणि तुम्हाला भेटणार म्हणजे भेटणार हे सुद्धा या ठिकाणी अर्थसंकल्प प्रणाली वितरित करण्यात आहे सदर वितरित निधी, नि, निधी खर्च करताना नियं, नियंत्रक कर अधिकारी यांनी विहित पद्धतीने काट उपयोजना खर्च करावा सध्याच्या शासकीय धोरणास अनुसरून मंजूर आकड्यानुसार याच वर्षात निधी खर्च होईल याची दक्षता घ्यावी तसेच उपलब्ध करून दिलेल्या तरतुदी झालेल्या खर्चांचा अहवाल करून दहा तारखेपर्यंत म्हणजे प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेपर्यंत आपल्याला याची पुढे येणार आहे अशी एक खात्री यांनी दिलेली आहे मग आपण काय म्हणू शकतो लाडक्या बनिनो की या महिन्यामध्ये म्हणजे जानेवारी महिन्याचा निधी कधी याची दाट शक्यता कधीपर्यंत या जानेवारीच्या एंडिंग पर्यंत आणि आय होप सरकारने असं केलेलं आहे सोबतच लाडक्या बनिनो यवतमाळमध्ये आपण काय केलेलं आहे मोठा जन आंदोलन केलेला आहे सरकारी कर्मचारी ऑफिसमध्ये जाऊन लाडक्या बहिणीं आपण आपले जे मुद्दे आहेत लाडक्या बहिणींचे सगळे त्या ठिकाणी मांडलेले आहेत याच्यावर आपल्याला लवकरच न्याय मिळेल हे सुद्धा सांगतो याच्याच माध्यमातून जर तुम्ही बघित असाल लाडक्या बहिणींना पैसे का मिळत नाही अधिकाऱ्यांनी माहिती दिली आहे हे सगळंच मी तुम्हाला दाखवतोय लाडकी बहीण योजने ई केवायसी करण्याची शेवटची तारीख एकतीस डिसेंबर होती त्याआधी ई केवायसी करूनही अनेक अनेकांच्या खात्यात पैसे जमा झालेले नाहीत याबाबत अधिकाऱ्यांनी माहिती दिली बहुतेक फॉर्म हे चुकीच्या पद्धतीने भरलेले आहेत किंवा तांत्रिक तुटी आहेत ग्रामीण भागात एन पी सी आय मॅपिंगद्वारे आधार लिंक पडताळणी दरम्यान चुका लक्षात येत आहेत म्हणून पैसे जमा होण्यास अडचणी निर्माण होतात बरोबर अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार अर्जाची पडताळणी केली जात आहे अर्जाची पडताळणी केली जात आहे म्हणजे तुम्ही भरलेले जे अर्ज आहे हे आता वापस चेक केल्या जात आहे कारण सरकारकडनं या चुका झालेल्या आहेत आणि या चुका आता रेक्टिफाय होणार म्हणजे होणार आणि लाडक्या बलींच तुमच्या सर्व अटी दूर झाल्यानंतर प्रलंबित हप्ते म्हणजे जे पेंडिंग हप्ते आहे तुमच्या अकाउंट मध्ये एकत्रितपणे जमा केले जाणार आहे जमा केले जाणार आहे आपल्या आपल्या प्रयत्नांना यश आलेलं आहे आणि हे, हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे त्याचीच पहिली स्टेप काय लाडक्या बहिणीनं जी आर आलेला आहे त्याचीच पहिली स्टेप काय जी आर आलेला आहे बघा अमरावतीमध्ये सुद्धा लाडक्या बहिणी आक्रमण भंडारा जिल्ह्यामध्ये सुद्धा बुलढाण्यामध्ये सुद्धा पुण्यामध्ये सुद्धा छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा लाडक्या बहिणी आता रस्त्यावर उतरलेल्या आणि आपल्या मागण्या सरकारकडून पूर्ण करून घेणार म्हणजे घेणार हे तुम्हाला या ठिकाणी सांगतोय आणि हेच लाडक्या बनिलो तुम्ही तिकडनं लढत राहा मी यवतमाळला लढलो पुण्यामध्ये पण लढू आणि आरटीआयच्या माध्यमातून सुद्धा लढू तर बघा खुश खबर आहे जी आर आलेला आहे बरोबर पण हा जी जानेवारी महिन्याचा नसून डिसेंबर महिन्याचा आहे आंदोलन आणि आरटीआयला यश मिळालं का याचं उत्तर सुद्धा हेच आहे यश मिळालं आणि जानेवारीचा लवकरच तुम्हाला जी आर प्रसिद्ध होईल तर लाडक्या बहिणी आय होप हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आनंदाची बातमी असेल खुशखबर भेटेल तुम्ही महाराष्ट्रातील प्रत्येक बहिणीपर्यंत या व्हिडिओला पोट पोहोचवा आणि त्याच्या माध्यमातून आपल्या प्रत्येक बहिणीचे जे हप्ते आहे पुन्हा चालू व्हावे हीच मागणी आपली सरकारकडे होती आणि यालाच आपण पकडून धरलेलं होतो आय होप की लवकरात लवकर तुमचा इथे सुरू व्हावा लाडक्या बहिणी थांबताना भेटू तुम्हाला नवीन व्हिडिओ देतो पण जय जय महाराष्ट्र जयशील